श्री स्वामी समर्थ. चांगले कर्म करणाऱ्याचे नेहमी वाईट का होते? आपण नेहमी ऐकतो की चांगले कर्म करा, चांगलं होईल. पण अनेकदा असं का होतं की ज्यांनी नेहमीच इतरांचं भलं केलं त्यांनाच दुःख, अपयश आणि संकटांना सामोरे जावं लागतं? हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात कधीकधी येतो. आज आपण हे समजून घेऊया की चांगले कर्म करणाऱ्या लोकांचे नेहमी वाईट का होते, त्यामागे काय तत्त्व असतं आणि आपण त्यातून काय शिकू शकतो. नंबर एक, जीवनातले दुःख आणि संघर्ष. जीवनात सुख दुःख हा स्वाभाविक भाग आहे. चांगले कर्म करणारे लोकही यातून सुटत नाहीत. खरं पाहता जे जीवनात चांगल्या कर्मासाठी तत्पर असतात तेच लोक जास्त जबाबदाऱ्या घेतात आणि म्हणूनच त्यांना अधिक संघर्षांना सामोरं जावं लागतं. यातून त्यांच्या चारित्र्याची आणि मनोबलाची परीक्षा होते. नंबर दोन, कर्माचा सिद्धांत. आपल्या जीवनात जे काही घडतं ते कर्माच्या नियमामुळेच घडतं. आपल्या पूर्वकर्माचा परिणाम आपल्याला कधीकधी आत्ताच्या जीवनात भोगावा लागतो. म्हणूनच काही वेळा चांगल्या व्यक्तींना वाईट प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. पण या अर्थ असा नाही की त्यांच्या चांगल्या कर्माचं महत्त्व कमी आहे. नंबर तीन, प्रत्येक अनुभव शिकवण देतो. चांगले कर्म करणारे लोक जेव्हा कठीण प्रसंगांना सामोरे जातात तेव्हा त्यातून त्यांना खूप काही शिकायला मिळतं. हे अनुभव त्यांना अधिक सक्षम, सहनशील आणि समजूतदार बनवतात. संकटे म्हणजे शिक्षण आहे असं म्हणायला हवं. कर्म करताना अपेक्षा शून्य राहणं. बहुतेक लोक चांगलं कर्म करतात पण त्यातून काहीतरी फळाची अपेक्षा ठेवतात. हे नेहमीच योग्य नसतं. भगवद्गीतेतही सांगितलं आहे की कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको. जेव्हा आपण अपेक्षा शून्य राहतो तेव्हा आपोआप संकटेही कमी भासतात. नंबर पाच, देवाची कसोटी. काही वेळा देव आपल्या सहनशक्तीची, धैर्याची कसोटी पाहत असतो. चांगले कर्म करणारे लोक जास्त कठोर प्रसंगांना तोंड देऊ शकतात. म्हणूनच त्यांच्यावर देव अधिक विश्वास ठेवून त्यांना कठीण प्रसंगातून नेतो, जेणेकरून ते अधिक मजबूत बनावेत. नंबर सहा, इतरांसाठी प्रेरणादायी उदाहरण. चांगले कर्म करणारे लोक जेव्हा वाईट प्रसंगांना सामोरे जातात तेव्हा ते इतरांसाठी प्रेरणा ठरतात. त्यांचे धैर्य, त्यांची सहनशक्ती आणि त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन इतरांना बळ देतो. त्यापेक्षा अशा प्रसंगांना तोंड देण्याची एक सकारात्मक बाजू असते. नंबर सात, पुनर्जन्माच्या सिद्धांतानुसार हिंदू धर्मानुसार पुनर्जन्माच्या सिद्धांतामुळे आपल्या पूर्वजन्मात केलेल्या कर्माचे परिणामही आपण या जन्मात भोगत असतो. कधीकधी चांगले कर्म करणारे लोक हाच त्याचा भूतकाळातील कर्माचा परिपाक भोगत असतात. हे भोग भोगल्याशिवाय सुटका नाही मित्रांनो. नंबर आठ, मूल्यवान असण्याचं महत्त्व. चांगले कर्म करणं म्हणजे स्वतःमध्ये मूल्य निर्माण करणं. संकट येणं म्हणजे आपलं मूल्य अजून वृद्धिंगत होणं, कारण संकटाच्या वेळी आपण खरी मूल्य आणि सद्गुण जोपासतो. त्यामुळे आयुष्याची खरी श्रीमंती मिळते. नंबर आठ. नंबर नऊ, दुःखानंतरचा सुखाचा अनुभव. जीवनात सुखाचं महत्त्व केवळ दुःख भोगल्यानंतरच कळतं. चांगले कर्म करणाऱ्यावर जेव्हा वाईट प्रसंग येतात तेव्हा त्यातून बाहेर पडल्यानंतर ते खऱ्या आनंदाचा अनुभव घेऊ शकतात. विश्वास ठेवा. नंबर दहा, आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी देवावर, आपल्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा. एक दिवस हेच कर्म फळ देतं. चांगले कर्म करणाऱ्यांना आयुष्याच्या शेवटी समाधान, आदर आणि शांती मिळते. चांगले कर्म करणाऱ्यांचे वाईट होणे ही केवळ जीवनाची परीक्षा आहे. यातूनच त्यांची खरी ओळख निर्माण होते. देव आपल्याला परीक्षेत पास होण्यासाठीच संकटे देतो आणि आपल्याला अधिक मजबूत, प्रगल्भ बनवतो. म्हणूनच कधीही चांगलं कर्म करायला मागे हटू नका, कारण शेवटी चांगल्या कर्माचं फळ निश्चितच चांगलं मिळतं. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला